नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 10 jully. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोर जास्त राहील, कोणत्या भागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वारे आणि वाऱ्यासह पाऊस आपल्याला कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो? तर पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली तसेच सोलापूर या परिसरामध्ये मित्रांनो काही काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळतील. ताशी 15 ते 25, काही भागामध्ये ताशी 30 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये आता लगेच दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार, मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. गोरेगाव, इकडे मुंबई, पालघर, ठाणे वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील, इतरत्र हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकण पट्ट्यामध्ये बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये अहवापूर, नवापूर, अहवा वगैरे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच यालगतचा भाग साक्री, मालेगाव, मालेगावचा जो काही पश्चिम भाग आहे, मनमाड, मनमाडचा पश्चिम भाग या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, साक्री वगैरे या भागांमध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. मालेगाव, साक्री, धुळे या भागांमध्ये मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. हलक्या पावसाला वातावरण सर्वदूर असे वातावरण हलक्या पावसाला बनताना बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जळगाव तसेच आसपासच्या भागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज जळगाव या परिसरामध्ये रात्रीपर्यंत आहे. या व्यतिरिक्त अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील मित्रांनो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व भागामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये निफाड, येवला वगैरे, लासलगाव, विंचूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत मराठवाड्यातील काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, बीडच्या आसपासचा परिसर, परभणीचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग, इकडं लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीपर्यंत परभणी, हिंगोली या भागांमध्ये, नांदेड या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आता सध्या दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच अमरावती विभागामध्ये दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागालगतचा जो काही मराठवाड्याचा परिसर आहे, जसं की हिंगोली वगैरे, या भागांमध्ये देखील पाऊस आपल्याला दुपारनंतर काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये जोरदार पाऊस कोणत्या भागामध्ये बघायला मिळू शकतो? अकोला, अकोट, अचलापूर, अमरावती, अमरावतीचा आसपासचा परिसर भाग बदलत जोरदार, तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. मध्यम पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये आहे. हलका पावसाचे वातावरण सर्वदूर असे बनताना या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे वातावरण बनेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. रात्रीपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलका ते मध्यम सरी आपल्याला बघायला मिळते. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. हलक्या पावसाचे वातावरण काही परिसरामध्ये सर्वदूर असे बनताना बघायला मिळत आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा आज अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा जो पट्टा आहे मित्रांनो, नाशिकचा पूर्व परिसर, त्यामध्ये सोलापूर जिल्हा येतोय, तसेच पुण्याचा काही परिसर येतो, अहिल्यानगर येते, इकडं शिर्डी, राहता वगैरे हा परिसर येतोय. या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता दुपारनंतर आहे. तुरळक परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.